मला वाटलं त्यांच्यासारखा हा नाही म्हणजे ह्याला काय दत्तक वगैरे घेताय का? पहिले भांड्या बिंड्या द्यायची माणसं माहिती आहे तुम्हाला? हा, आपल्या घरात आई आजी सांगते ह्याला भांड्यावरती घेतलाय, अमुक केलंय, तमुक केलंय, तो यांच्या मागे फिरत फिरत आला होता म्हणून आम्ही घेतलाय. आपल्या गावात कितीतरी अशा स्टोरी आहेत. गावात हे तुला कोणी काढलाय सर म्हणते ती माणसं, म्हणते की नाही? हे तू कुणाच्या अवलाद आहे रे, तुला काय असं करतो? सर गावात बसल्यावर दिवसातनं 1000 वेळा लोक बोलते, 1000 वेळा. मी एकदा बोललो का असं रान तापतंय महाराष्ट्रामध्ये, म्हणे ह्याची संस्कृती खराब आहे. अरे जो बिरोबाचा भक्त आहे त्याची संस्कृती खराब असू शकत नाही. जो अहिल्यादेवीचा वारस आहे तो महाराष्ट्रातला कुठला पोरगा खराब असू शकत नाही. तुमच्या नांग्या ठेचतोय म्हणून मी खराब आहे, आणि तुमच्या नांग्या मला ठेचायच्याच आहेत. आता त्यांचा आरक्षणाचा लय कळवळ आलाय, जे ते उठतोय म्हणतोय धनगर आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे, धनगर आरक्षणाला आमचा पाठिंबा आहे. तुमच्या बापाचं पत्र घेऊन द्या की रे, देवाबाकडे नेऊन द्या की आमचा धनगरांचा पाठिंबा आहे. इकडे धनगराचं आंदोलन चालू झालं, तिकडे त्याच दिवशी आदिवासी कसं काय आंदोलन करतात रे? कोण आहे त्यांच्या मागं? कोण आहे त्यांच्या मागं? इकडं आंदोलन सुरू झालं, तिकडे ते 5-25 गोळा झाले, धनगरांना घुसू देणार नाही. कोण करतंय? कुणाच्या जवळची ही माणसं आहेत? आणि इकडे तुम्ही आम्हाला सांगता का रे आरक्षणाचं? धनगर आरक्षण मिळवण्यासाठी धनगर सक्षम आहे आणि तो मिळवेल. ना उमेद होऊ नका, नाराज होऊ नका. अनेक अडचणी आहेत त्यामध्ये, ज्या गोष्टी उघड बोलता येत नाही, परंतु जे संविधानानं आहे ते मिळवल्याशिवाय या महाराष्ट्रातला धनगर शांत बसणार नाही. आणि ते करत असताना ओबीसीच्या चळवळीला पाठबळ देईल. मराठा समाजाच्या विरोधामध्ये आमची भूमिका नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. परंतु कायदा मोडून चुकीच्या पद्धतीनं जर कोणी करत असेल तर त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. हे आमचं सगळं जग जाहीर आहे. त्यामुळं कोणी असा विरोध करण्याच्या भानगडीमध्ये आम्ही नाही आणि त्यामुळे त्याचा कोणी विचार करू नये. परंतु मी जी सरकारकडे अत्यंत जबाबदारीनं मागणी केलेली आहे, हा जर तुम्ही प्रवर्ग वेगळा केला तर